थोडं लाईव्हला यायला थोडा वेळ लागला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. 4-5 मिनिट गेले आपले. तरी जे कोणी लाईव्हला आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की लवकरात लवकर अशी आपली लाईव्हची लिंक शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व आपले बंधू भगिनी नेमकं शिक्षण विभागाचं काय चालू आहे या संदर्भात त्यांना देखील जाणीव होईल आणि पुढे आपण काय करायचं या संदर्भात त्यांना देखील समजेल की काय आपण शिक्षक होऊ शकता का नाही. या सगळ्या गोष्टी एक कांबळे सर असो, तुषार देशमुख असो किंवा मी असो, बळवंत शिंदे, या 2-3 माणसांनी पूर्ण या शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणणे तितके शक्य नाही. कारण ज्या पद्धतीने शिक्षण विभाग काम करत आहे, आताची सद्यस्थिती जर पाहिली, महाराष्ट्राचे CM असो, महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री असो किंवा महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ असो, या कुठल्याच राजकारण्यांना महाराष्ट्रातल्या झड